देसाई इंगळीमधील शेतकऱ्यांनी जमीन क्षारपड मुक्तीच्या योजनेत सहभागी व्हावे उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचे आवाहन देसाई इंगळी आणि परिसरामध्ये सुमारे दोन हजार एकरापेक्षा जास्त जमीन क्षारपडयुक्त झाली आहे ही जमीन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या क्षारपड मुक्तीच्या श्री दत्त पॅटर्न योजनेत सहभागी होऊन आपली जमीन सुधारून घ्यावी या कामी दत्त कारखान्याकडून सर्व मदत केली जाईल आत्ताच क्षारपण मुक्तीचं काम केलं नाही तर भविष्यात आपल्या पिढीचं जीवन उद्ध्वस्त होईल यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संस्था स्थापन करून लवकरात लवकर ही योजना कृतीत आणावी असे आवाहन श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केले देसाई इंगळी कर्नाटक इथे आयोजित ऊस शेती चर्चासत्रात ते बोलत होते चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी अशोक जोशी होते गणपतराव पाटील म्हणाले आतापर्यंत चोवीस गावांमध्ये आठ हजार चारशे एकरवर मुक्तीचं काम झालं असून अनेक नवी गावी या योजनेत स्वखर्चाने सहभागी होते या योजनेचा खर्च एकरी सव्वा लाखापर्यंत येत असून ज्या शेतकऱ्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा केला जातो अवघ्या दोन ते तीन वर्षामध्ये हे कर्ज शेतकऱ्यांची जमीन सुपीक झाल्यानंतर फिटू शकते त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्रितपणे संस्था स्थापन करून क्षारपणमुक्तीचं काम जलद गतीने करावे कारखाना पातळीवरून यासाठी सर्व ती मदत करण्यास हो। आपण तयार आहोत वी एस आय पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील बोलताना म्हणाले सचिद्र निचरा प्रणाली करून जमीन क्षारपणमुक्त करण्याचं काम करणं ही काळाची गरज असून या प्रणालीशिवाय सध्या पर्याय नाही वर्षभरातून एकदा जमिनीचे सपाटीकरण सबसॉयलर मारणे आणि सचिद्र प्रणाली करणे आवश्यक आहे शेतकऱ्यांनी ऊस शेती करताना सक्षम रोगनिर्मिती करण्यासाठी सुपर के नर्सरीचे तंत्रज्ञान आत्मसात करावे सध्याचे युग हे ड्रिपच्या माध्यमातून थेंबा थेंबाने पाणी देण्याचे आणि ग्रॅमने खते देण्याचा त्यामुळे वर्षभराच्या कालावधीमध्ये रासायनिक जैविक आणि सेंद्रिय खताचे संपूर्ण नियोजन करून शेती करावी दोन सरीमध्ये साडेचार फुटांपेक्षा जास्त अंतर ठेवल्यास मशिनरीने काम करणं सोपीचं होईल त्याच पद्धतीने हरभरासारखे अंतर पीक घेतल्यास एक ते सव्वा लाख रुपयेपर्यंतचे उत्पादन हे निघून जमिनीचाही पोत सुधारतो असे सांगून त्यांनी लागणीपासून काढणीपर्यंतचे ऊस पिकाचे संपूर्ण नियोजन खोडवी नियोजन याची अभ्यासपूर्ण माहिती दिली प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन झाले मान्यवरांचा सत्कार करण्यात आला शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना डॉक्टर सुरेश माने पाटील व गणपतराव पाटील यांनी उत्तरे दिली। स्वागत राजाराम माने यांनी केले सूत्र संचालन अजित खाडे यांनी केले यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण कुमार देसाई संचालक इंद्रजित पाटील अमर यादव महेंद्र बागी परीक्षण विभाग ए एस पाटील ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले अण्णासाहेब चौगुले चंद्रकांत लंगोटे बाजीराव माणे गणपती धनवाडे प्रकाश मौर्य अप्पासाहेब मिरजे अमोल शेट्टी अण्णासाहेब सरडे रमेश मुरचिटे संतोष चिंचणे संजू गुरव राजू पवार श्रीमंत शेळके लो मोहन लोकारे यांच्यासह परिसरातील शेतकरी शेती अधिकारी मदतनीस कर्मचारी उपस्थित होते